सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर W W W dot M double A dot A C dot in या वेबसाईटवरून किंवा गुगल प्ले स्टोअरमधून SQAAF Maharashtra app download करून इन्स्टॉल करा. ॲप उघडा. ईमेल आणि पासवर्ड असल्यास ते भरून लॉग इनवर क्लिक करा. ईमेल किंवा पासवर्ड नसल्यास फॉरगेट पासवर्डवर क्लिक करा. ॲपमध्ये नोंदविलेला अधिकृत मोबाईल नंबर टाका आणि रिक्वेस्ट पासवर्ड करा. जीमेलवर आलेला मेल कोणताही बदल न करता सेंड करा. व्हेरिफिकेशन कॉल आल्यानंतर ईमेल व पासवर्ड मिळतील. लॉग इन झाल्यानंतर शाळांची यादी व युडाईस नंबर दिसतील. उजव्या बाजूला भाषा निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे, मराठी किंवा इंग्लिश. यादीतून शाळा निवडा. पहिला टॅब उघडा. बाह्य मूल्यांकन सुरू करा. शाळेने दिलेली मानके आणि पुरावे तपासा. गुगल ड्राईव्ह लिंकवर क्लिक करून पुरावे पहा. योग्य प्रतिसाद निवडा आणि नोंदवा. एकशे अठ्ठावीस मानके पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्व मानके भरल्यानंतरच पुढील टॅब उघडेल. दुसरा टॅब उघडा. फोटो काढा. कॅमेरा आणि लोकेशन परवानगी द्या. फोटो काढावर क्लिक करा. लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड आपोआप नोंदले जाते. फोटो बदलायचा असल्यास चेंज फोटोवर क्लिक करून नवीन फोटो घ्या. तिसरा टॅब उघडा. शे सूचना व शेरा लिहा. शाळेबद्दल सूचना, हरकती किंवा आक्षेप लिहा.
सबमिटवर क्लिक करा. चौथा टॅब उघडा. सबमिशन, बाह्य मूल्यांकन पूर्ण करा. हमीपत्र वाचा. चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिशन पूर्ण करा. अशा प्रकारे SQAAF Maharashtra ॲपवरून शाळांचे मूल्यांकन जलद, सोप्या आणि टप्प्याटप्प्याने करता येते.